ह्या टीममधला प्रत्येक माणूस हा सिरियसली यंग ॲट हार्ट आहे.
मी पहिल्यांदा वंदू मावशीला भेटलो तेव्हा आम्ही जस्ट फिल्मच्या एक दोन दिवस आधी भेटलो आणि म्हणलं, मावशी मी तुमचा नातू आहे अभिषेक मी. तर ती म्हणे, उभा काय पाया पड. असं direct ह्या नोटवरच चालू झालं. पाय म्हणलं हो हो.
की ज्या कारणासाठी मी कास्ट केलं यांना, ते मला मिळालं त्यातनं, त्यांचा परफॉर्मन्स.
बापरे, ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे लोकेश. लोकेश जर का माझ्याशी बरा वागला ना तर मला भीती वाटते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar, Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. दहा एप्रिलला अशी ही जमवा जमवी हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि त्याची स्टारकास्ट आहे माझ्याबरोबर. अ, एक मिनिट.
तर त्यामुळे नाही, आता मी बाहेर जे बघ एक एक- जे बाहेर मी बघितलं ना, बुफेचं टेबल लागलंय, तर त्याच्यावर ते अं, असं काहीतरी आपलं
हाय. सर सर खूपच जमवाजमवी चालली आहे इकडे. Hello hello hello, hi hi hi.
Hi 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 hi.
Sorry sorry oh yes, please please please.
मला घ्या ना जरा तुमच्यात.
तू जेवायला आलेस आज?
हो, झालं डिस्कशन.
अच्छा, ओके.
पहिलं आम्ही पण
काय आहे जेवायला?
मी तर खूप लांबून आले जेवायला.
हा, बघ ना, secret secret secret.
मी बदलापूरवरून आले जेवायला इकडे.
Oh my God, okay.
ह्याच्यापेक्षा लांबनं कोणी येऊच शकत नाही मला वाटतं ना इथे जेवायला.
नाही.
पण ही अशी मस्त कमाल मंडळी असतील तर काय हरकत आहे एकत्र जेवायला?
अरे, सोने पे सुहागा है.
एवढं लांबून मी कधी येऊ शकते?
See, we are the Gen Z combination of this film.
जे मला जे मला आल्या आल्याच कळलंय, म्हणजे माझ्या इंटरव्ह्यू मध्ये अजिबात लक्ष दिलेलं नाहीये.
Yes.
जास्त जेनझी दादा आहे.
सर्वात जास्त जेनझी आहे.
हो, आमच्यापेक्षा जास्त.
पण मग ही टीम सेटवर पण होती, हा ग्रुप,
म्हणजे
हो हो
हा कोर टीम होती.
म्हणजे वादच नाही. ही आमची कोअर टीम होती.
काय
आम्ही वेगळे जरा आमचं एक वेगळी जनरेशन आम्ही तिथे सेटवर हे करत होतो. मग बाकी सगळे स्टॉलवर्ड्स आणि सगळे सिनियर
क्या बात. पण मला ऐकायला आवडेल, काय काय गंमत केली आहे सेटवर, किती मस्ती केली आहे या ग्रुपने.
आणि हो, अ, मिलिंद दादाला कोणीही काही बोलू नाही शकत, कारण की आम्ही दोघं आहोत त्याच्या पाठीमागे.
आम्ही
जेनझीला काही बोलायचं नाही.
या
बॉडीगार्ड्स.
पाठीशी उभे आहेत असे.
येस.
एक तर ते हे दोघं जण ना गोव्याला गेले होते शूटिंगला, जिथे मी नव्हतो
हा,
हो,
येस.
त्या लोकेशनवर.
ते खूप मिस केलं.
तुम्ही असं कसं केलं?
आता
सिरियसली यार.
खूप मिस केलं.
स्क्रिप्ट मध्ये आता आम्ही आम्ही म्हणत होतो ये,
त्यामुळे
हा,
हा,
आम्ही म्हणत होतो ये आपण गोव्याला, पण सर म्हणाले मग शूट होणारच नाही, मग आमची मस्तीच थांबणार नाही, मग म्हणून मग आम्ही थोडं
which is true.
पण गोव्याला मस्तीच करायला जायचं असतं ना.
एक्झॅक्टली. पण मग आत्ताच्या स्टाईलप्रमाणे मी ऑलवेज त्यांच्याशी फेस टाईम करत होतो एव्हरी डे.
हो, yes
या
ओ
yes yes.
या
Face time चालू होता. इव्हन आम्ही पण खूप फेस टाइम करतो याला.
करेक्ट.
वा वा वा. पण मला सांगा, ही जी टीम तयार झाली आहे, काय असा कॉमन पॉइंट असतो ना एक टीम मधला, एक फूड असेल, जोक्स असतील, व्हॉटएव्हर, काय एक कॉमन पॉइंट होता की ही टीम एकत्र आली नकळत?
मला या- ह्या दोघांपुरतं बोलायचं झालं ना तर अ, नाटक हा मेजर फॅक्टर होता आम्हाला तिघांना एकत्र आणणारा. हाही नाटकात काम करतो, मी पण करतो, ही पण करते. त्यामुळे ऑफकोर्स सगळेच कलाकार नाटकातनंच आलेले तिथे, पण आमचं जमलं कारण अ, अ, मी पण बऱ्यापैकी मॉडर्न स्टाईलचं नाटक करतो.
बऱ्यापैकी नाही, बऱ्यापैकी नाही,
<laughs>
खूप.
खूप दादा खूप मॉडर्न आहे
हा पण
मॉडर्न आहे.
या
आमच्यापेक्षा.
हा पण करतो आणि ही पण करते. त्यामुळे आमचा तो कनेक्ट फार पटकन आजच्या जनरेशननुसार बसला.
हं.
अ, मला साठ पूर्ण होतील आता फ्रँकली स्पीकिंग, पण <laughs>
ओह!
अजून सोळा सोळा वर्ष किंवा अठरा वर्षाचा एक साधारण तुझं एनर्जी आणि behaviour, which
आहे. चालेल. हां.
great.
is great.
तर त्यामुळे अ, मला ना ह्या पोरांबरोबर जमून घ्यायला फार आवडतं.
हं, हं.
ते तुम्हाला अपडेटेड ठेवतं आणि ही मुलं ते काम करतात. त्याच्यामुळे आमचं फार पटकन जमलं बेसिकली. आणि त्याच्यानंतर म्युझिक, डान्स, बाकी काही गोष्टी ज्या आपण टेलिव्हिजनवर बोलू शकत नाही त्या.
क्या बात है!
A
<laughs>
बापरे!
A we mean food, we mean food, okay, just yeah
Yes, exactly. Exactly. म्हणजे काय खायचं, काय
या.
काय?
प्यायचं, काय नाही प्यायचं, खायचं वगैरे वगैरे असं सगळं.
ही ही गरज आहे या दोघांना सांगायची. याच्यासाठी हा माणूस हवा आहे इथे ना या ग्रुपमध्ये.
guidance.
आणि अ, दादा वयाने जरी मोठा असला तरी तो आमच्याबरोबर असा वागतो की हा, काय करूया ना, बघूया ना काय होतंय ते.
कॉलेजचे सिनियर, स्कूल कॉलेजचे सिनियर असतात ना जनरली एक एक बॅच वरचे, तसं तसं एक
हां, हां.
तसा आहे तो.
तसं आहे.
वाईब होतं.
तो
हां.
So you are
खूप बॅच खूप मोठा आहे, पण त्याचं आहे करायचंय तुला, चल करूया, तर ते नंतरच नंतर बघू.
हं. क्या बात!
ही ती त्याची जी एनर्जी आहे ना, त्याचं आमचं झालं okay this is it, this is हा काय
yeah this is this is our guy.
<laughs> पण भरपूर लाड करून घेतलेत ना दोघांनी त्याच्याकडनं?
म्हणजे विचारूच नकोस तू.
करून घेतलेत म्हणजे करून घेतोय,
विचारूच नकोस तू.
हो घेतो अजूनही.
प्रेझेंट कंटिन्युअस चालूच आहे.
येस.
घेतायत. त्याचं एक्सप्रेशन जे होतं ना दादाचं की घेतले.
हो यार.
<laughs>
काय असं त्रास दिला रे तनिषाने?
मी त्रास
त्रास नाही दिला त्यांनी ॲक्चुअली.
सगळं सांग. हा, हे पण हे पण टेलिव्हिजन वरती सांगायचं
म्हणजे ज्याला ज्याला आपण त्रास म्हणतो ना, ज्याला आपण त्रास म्हणतो तो त्रास त्यांनी दिला नाही.
हे पण सांगू शकत नाही म्हणतो.
पण आता त्रास देण्याचे मार्गही बदललेले आहेत ना आत्ताच्या जनरेशननुसार.
हां.
सो ते <laughs> तसं ते झालेलं आहे.
हां.
पण खूप खूप धमाल आली, खूपच धमाल आली, काय वादच नाही. आणि ब- हे फक्त ना आमच्या तिघांपुरतं नाहीये खरं तर, कारण ह्या टीममधला प्रत्येक माणूस हा सिरियसली यंग ॲट हार्ट आहे,
हम्म.
हं.
सिरियसली. त्यामुळे अं, ते सगळेच असं चटपटीत होते.
हं.
कुठे असं डल पडलंय, अरे अरे यार आता शॉट द्यायचा आहे, आता कसं होणार, हा एक क्षण फील नव्हता.
एकदा एक पण पॉईंट नव्हता असं की अशी एनर्जी होती सेटवरती.
हो
एक्झॅक्टली.
क्या बात!
एक एक तो दिवस आठवतोय आपण, सो युजली काय होतं ना, फिल्म सेट्सवरती सगळे ऍक्टर्स आपापल्या रूम्समध्ये असतात, आपापल्या व्हॅनिटीजमध्ये असतात आणि फार तसं इंटरॅक्शन होतं. पण इथे आपण लिटरली सगळे ऍक्टर्स एका रूममध्ये बसलो होतो आम्ही, गाण्याचं शूट चालू होतं आणि
करेक्ट करेक्ट.
हो
गाण्याचं शूट वेगळ्या वेगळ्या बिट्समध्ये चालू होतं. सो बऱ्याच वेळ आम्ही सगळे ऍक्टर्स एका रूममध्ये बसलो होतो आणि अशोक सर, वंदू मावशी, Milind, every one, every cast member was in that room आणि आम्ही सगळे हसतोय फक्त एक दीड तास आम्ही
तर हो हो फक्त
<laughs>
गप्पा मारत हसत होतो फक्त
हसत होतो फक्त. आणि असंही नाही की ओ खूप मोठा जोक झाला, काहीतरी रॅन्डम झालं होतं आणि एकीकडे याच्याकडे नजरा नजर केली की आम्ही सुटायचो, प्रॉपर सुटायचो.
रॅन्डम ह्याच्यावरती. हा, की हसतोय हसतोय.
क्या बात!
आणि I रिमेंबर दुसरा का तिसराच दिवस होतो, म्हणजे जस्ट खूप असं नाही की आम्ही दोन तीन आठवडे शूट केलं आणि मग हे होते.
हं, हं.
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आमची ही एनर्जी आणि बॉन्डिंग झालेलं. सो काय होतं ना, एका पॉईंट म्हणजे जे थिएटरचं बोलत होता मिलिंद दादा, तसंच झालं की थिएटरमध्ये आपण कसं एकत्र येतो, रिहर्सल्स असतात, तसं बॉन्डिंग होतं, तसं बॉन्डिंग आमचं फिल्म सेटवरती झालं.
हं, हं. हं.
त्यामुळे मग साधारण पहिल्या तिसऱ्या दिवशी जेव्हा हे झालं त्यानंतर everyone was just so comfortable आणि सगळे एकदम ओपन अप झालेले आणि चिल करत होते. So that was the best part of being on set.
म्हणजे साधारणपणे माझ्या टकलावर विनोद करणे. एक्झॅक्टली. इथपासनं ते मी याला नेक मसाज देतोय वगैरे इथपर्यंत सगळं
हो, सगळं सगळं
सगळं
झालेलं आहे.
झालेलं आहे.
आलंय. म्हणजे एका अर्थी की ही जमवाजमवी करेक्ट झालेली आहे.
करेक्ट झालेली.
हा, ही रेसिपी एकदम करेक्ट झाली आहे.
I I just want to tell you की आम्ही सॉंगचं शूट करत होतो, तर आम्ही डान्स प्रॅक्टिस करतो आणि सगळ्या सगळे आणि अ, वंदना मावशी आणि अशोक सरांना ब्रेक होता म्हणून ते जज होते साधारण पुढे आणि आम्ही सगळे नाचत होतो, तरी एकाला हातच लागतोय किंवा पायच जात नाहीये.
Practice करत होतो मी.
सुनील दादा बेस्ट डान्स करत होते तेव्हा, एवढं बेस्ट. आणि त्यात मिलिंद व्हिडिओ I guess सब आम्ही खूप मजा केली आहे तेव्हा.
म्हणजे आता डान्स केलास?
हो, येस.
येस,
अरे काय डान्स केलाय.
एक नंबर.
अरे जेन
मी आता काहीच त्याच्याविषयी बोलणार नाही, पण हा सिनेमा जेव्हा तुम्ही बघाल ना तेव्हा त्या सिनेमातलं ते एक मेजर सरप्राईज एलिमेंट त्या सिनेमाच्या शेवटाकडे येतो, जो तुम्हाला दिसणार आहे.
काय
क्या बात है, क्या बात है.
<laughs>
म्हणजे मला वाटतं की मस्त मस्त म्हणजे जेव्हा पोस्टर आला तेव्हापासूनच सरप्राईज मिळायला सुरुवात झालेली, कारण एक पुन्हा एकदा एक वेगळी कास्ट एकत्र आली आहे या निमित्ताने. मला वाटतं तुम्ही पण सगळे एकत्र पहिल्यांदाच काम करत असाल, तुमच्या तिघांबद्दल बोलते मी.
हो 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 हो.
त्यामुळे हे सगळं असं सरप्राईज, अरे हे छान आहे, हे छान आहे, अजून गाणी यायची आहेत, गाणी आल्यावर आम्हाला तेही होणार आहे. पण मला पटकन एक एक क्विकली सांगा की काय काय फिल्ममध्ये कशी जमवाजमवी झाली आहे.
अरे खूप आहे फिल्ममध्ये सांगण्यासारखं, पण अ, खूप छान अ, जमवाजमवी आहे आणि सगळे सगळे आपण म्हणतो मिठी मारतायत सगळे आणि यांच्याबरोबर काम करताना असं काय म्हणतो असं दडपण वगैरे की यार आता हे एवढे क- मोठे कलाकार आहेत आपण काय, पण त्यांनी आधीच असे हात ओपन करून द्यायला एक वेलकमिंग म्हणतो ना तसं.
हम्म.
आणि काही चुकलं किंवा काही अ, सांगायचं असेल, सजेशन असेल तर ते सांगायचं आणि रेडी रेडी असतो ना आम- आपण की ओके आपण हे करूया, तशी वाली आहे सगळी.
हम्म, हम्म. हा.
आमची जमवाजमी ना ॲक्च्युली याचं क्रेडिट आम्ही लोकेश गुप्तेला देतो, डिरेक्टरला, कारण ही सगळी जमवाजमी त्यांनी जमवून आणलेली आहे बेसिकली.
हम्म. करेक्ट.
त्यांनी आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं आणि आम्हाला त्यांनी सगळ्यांना एकत्र आणलंय हे किती चांगलं झालंय हे जेव्हा आम्ही पहिल्यांदाच फिल्मचं रिडिंग केलं ना त्या दिवशी कळलेलं होतं.
Yeah.
ह्या सगळे एकमेकांशी करेक्ट ट्यून इन होतात आणि जे पहिल्या दिवशीपासून ती जमवाजमी आमच्या दृष्टीने जमवाजमी पहिल्या दिवशीच झालेली आहे.
हम्म. पहिल्या दिवशी झाली.
कारण
अं, मी फिल्म मधल्या जमवाजमीबद्दल बोलतो थोडं.
येस.
I feel आपण ना, हा माझा टेक अवे फिल्ममधनं आणि स्क्रिप्टमधनं की आपण जनरली बऱ्याच कारणांसाठी लोकांना जज करतो आणि अ, ते वेगळे वेगळे रिझन्स असतात, त्यांनी काय कपडे घातलेत, कसं बोलते वगैरे. बट जज जजमेंट न करता ओपनली थॉट प्रोसेस जर असेल तर काय होऊ शकतं, ही एक जजमेंट न करता ओपनली थॉट प्रोसेस असेल तर काय हसू शकतं, ही एक हा एक मोठा मुद्दा I think फिल्ममधनं दिसायला मिळतो आणि एक पर्स्पेक्टिव्ह, एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळतो आपल्याला.
स्टोरी
सो जनरेशन गॅप आपण जे म्हणतो ते it is just that की एक जनरेशनचा वेगळा पर्स्पेक्टिव्ह असतो, दुसऱ्या जनरेशनचा एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह असतो आणि जेव्हा ते दोन पर्स्पेक्टिव्ह एका समोरासमोर येतात तेव्हा काय होतं आणि मग काय जमवाजमवी होते त्या पर्स्पेक्टिव्हची किंवा त्या आयडिओलॉजीची, ती I think film त्याबद्दल फिल्म आहे.
yes.
आणि या
आणि ते जे
मी तुला मी तुला एक गोष्ट सांगू, या फिल्मचं खासियत काय आहे की अ, जेव्हा तुम्हाला जमवून घ्यायची इच्छा असते ना, तेव्हा तुमचं वय काय आहे, तुम्ही किती पैसे कमवताय, तुमचा हुद्दा काय आहे, ह्या कुठल्याच गोष्टी ह्या मॅटर करत नाहीत.
येस. हं, हं.
तुम्हाला त्या माणसाबरोबर कसं वाटतंय हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
हं.
बाकी सगळ्या गोष्टी येतात जातात होत असतात. सो हे ही फिल्म फार उत्तम पद्धतीने सांगते.
क्या बात है. मला असं वाटतं की फिल्मच्या पोस्टर आता मी म्हटलं की छान छान सरप्राईजेस मिळाले, पण ही जी दोन मोठी माणसं आहेत ना, आपल्या करिअरच्या सुरुवातीला या लोकांबरोबर काम करायला मिळणं हे सगळ्यात भारी गोष्ट आहे. पहिला दिवस आठवतोय सेटवरचा या दोघांबरोबरचा?
हो हो ऑब्व्हियसली मी अशोक सरांना बघूनच माझं झालं की आता आता यांना आम्ही टी व्हीवर लहानपणापासून बघतोय, पण कित एक फॅन मोमेंट झाला होता. नंतर अ, त्यांना हाय हॅलो मी तनिष्का वगैरे हे सगळं <laughs> केल्यानंतर मग त्यांनीच की चिल आउट वगैरे तो झोन झाला. आणि वंदू मावशी कमाल आहे, म्हणजे ती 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 आहे मावशी आहे ती आमची साधारण. ती खूप लाड करते, ती ओरडतेही तेवढंच की तो तो झोन आहे आमचा साधारण. <laughs> आणि हो, त्याच फिल्ममध्ये म्हणायचं झालं की ते जेनझी आहेत आमच्यापेक्षा. येस. <laughs>
पहिला दिवस सेटवरती येईपर्यंत मला असं वाटतं की झा म्हणजे तो पहिला दिवस वाटतच नव्हता सेटवरती येई. पण मला मी पहिल्यांदा वंदू मावशीला भेटलो तेव्हा आम्ही जस्ट फिल्मच्या एक दोन दिवस आधी भेटलो होतो आणि मी जस्ट मावशी मावशींना मावशींच्या इथे गेलो आणि म्हणलं मावशी मी तुमचा नातू आहे अभिषेक मी. तर ती म्हणे उभा काय पाया पड, असं ह्या नोटवरच चालू झालं. पाय म्हणलं हो हो, आणि तिकडे चालू झालं आणि आईस ब्रेक त्यांनीच केला आणि झालं होतं. That was then after that point we were just having conversations about life आणि जस्ट लव्ह लाईफ.
आता आल्याला पडतोस ना पाया?
आणि आता हो हो now it's now it's default setting.
दादा, कसं झालं त्यांच्याबरोबरचं बॉन्डिंग कसं झालं आणि कसे सीन्स झाले?
ॲक्च्युली काय झालं ना, त्या दोघांबरोबर मी आधी काम केलेलं आहे या सगळ्या टीमबरोबर, त्यामुळे मला बॉन्डिंगचा फारसा प्रश्न नव्हता. सगळेच प्रोफेशनल ॲक्टर्स आहेत, ते तर फारच माहीर आहेत, त्यामुळे बॉन्डिंग हा इश्यू नव्हता. पण तरी कसं होतं ना की जेव्हा तुम्ही एका इतक्या अ, काम केलेल्या अनुभवी नटांबरोबर काम करता ना, तेव्हा क्षणभर एक दडपण येतं की अ, ही लेवल मॅच करायची आहे, आपल्यामुळे सीन खराब नाही होता कामा. त्यामुळे ते टेन्शन होतं. आणि ते एकदा झालंच. आमचा एक सीन आहे माझा आणि अशोक मामांचा, आणि अ, ते जे काही करत होते ते बघून मी असं स्पीचलेस होऊन त्यांच्याकडे बघत राहिलो होतो. आणि त्याच्यानंतर मी लिटरली लोकेश कॅमेराच्या सॉरी ह्याच्या मागे होता, हे असं झालं आणि मी त्याच्याकडे बघितलं आणि शॉर्ट कट झाला ऑब्व्हियसली, कारण काही होऊच शकत नव्हतं, माझ्याकडनं काही मिळतच नव्हतं बेसिकली.
बरं.
हा मुमेंट येतो त्यांच्याबरोबर की अजूनही येतो. म्हणजे सॉरी टू से, पण माझंही खूप काम करून झालेलं आहे, पण तरी ते इतके येतात ना असे. अमिताभ बच्चन बरोबर काम केल्यानंतर कसं होईल ना, तसे आसू सराफांबरोबर होतं, Frankly speaking, absolutely.
Yeah.
त्यामुळे ते फार मजा येते.
क्या बात है. मला वाटतं रो- अ, लोकेश दादा आहे इथे, आपण बोलूया का डिरेक्टरला?
येस प्लीज, अरे त्यांच्याशिवाय काय होणार?
Sir, sir please.
हा, त्यामुळे कसं
The dynamic young director, yes. <laughs>
कसं आहे हे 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 कारण मला आता इथे आल्याला कळलं की हा एक वेगळा ग्रुप तयार झाला आहे. हा जेनझी वाला ग्रुप आहे.
यांनी स्वतःला त्या ग्रुपमध्ये काय म्हणू आपण त्याला भरलंय. हा, जे बाकी ह्यांचं ठीक आहे, ह्यांनी स्वतः त्या ग्रुपमध्ये घुसलाय हा ह्याच्यामध्ये. पण नाही, जे आत्ता दिसतंय ना तसंच वातावरण सेटवरती पण असायचं होतं. आणि हे फक्त आमचं नाही तर ते त्या दोघांचंही असायचं.
बरं.
म्हणजे एवढी एनर्जी ह्या वयामध्ये आणि एवढा उत्साह काम करताना तो म्हणजे हॅट्स ऑफ. म्हणजे ते काय म्हणू आपण त्याला, काय म्हणू आपण, शाळा आहे ती एक कम्प्लीट शाळा,
छान ॲब्सोल्युटली
एक स्कूल आहे.
स्कूल आहे ते, स्कूल आहे. म्हणजे फक्त शिकत राहावं आपण, प्रत्येक क्षण त्यांच्याबरोबर काम करताना बघत राहावं, अनुभवत राहावं, त्यातनं काहीतरी घेत राहावं, एवढं आहे ते.
ॲब्सोल्युटली.
फार कमाल.
मी आता तुला बोलवलं ते या दोघांसाठी, कारण या दोघांचं कास्टिंग मला तुझ्याकडनं ऐकायचंय.
आपण त्याला बसूया ना.
नाही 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 कास्टिंग मला मला खूप नवीन चेहरे हवे होते आणि खूप म्हणजे काय म्हणू आपण त्याला की खूप काम केलं आधी किंवा असे कुठलेही नको होते, कारण तो फ्रेशनेस जो आहे ना त्या कॅरेक्टरसाठी जो आवश्यक होता तो मला हवा होता आणि त्यामुळे मी ह्या दोघांचं कास्टिंग केलं. करू कौतुक का नको करू?
मी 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 मनात हा प्रश्न
परत दोघंही असे बघतात की काय बोलतायत
Camera
काय बोलतात?
म्हणून.
कॅमेरा चालू आहे, सो I am like की हा
नाही
जरा बरोबर काम
sir answer for
नाही नाही, मला मी कौतुक नाही, मी कौतुक नाही करत मी, पण गुणी आहेत, खूप छान काम केलं दोघांनी आणि मजा आली ओव्हरऑल सगळ्याच सगळ्याच टीमबरोबर काम करताना.
त्यांचा त्यांचा आत्ताही अभिनय चालू आहे दोघांचा.
आणि ह्यांचं सुद्धा दोघांचे की नवखे असून सुद्धा, पहिला काम असून सुद्धा सगळ्यांबरोबर छान जेल झाले आणि मुळात समजून काम केलं. सो माझं असं झालं की ज्या कारणासाठी मी कास्ट केलं यांना ते मला मिळालं त्यातनं, त्यांचा परफॉर्मन्स.
क्या बात.
बाप रे, ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे लोकेश.
that's it.
That's it. That's it ना. आता आता
Only going to hear it once.
Bus.
<laughs> That's the the only time.
पण मग हे अप्रिसिएशन सेटवर मिळालं का कधी सीन नंतर, कट झाल्यानंतर?
Actually there was one point there was one point की I think डबिंगच्या वेळी होतं, सर म्हणाले की कौतुक करायला नको आहे, पण काय आता आता काय होतंय तुझं? सो म्हणजे कौतुक न करता कौतुक केलं की तू असं का करतोयस, ही तुझ्याकडनं अशी अपेक्षा नाहीये. That is I think कौतुक ओनली फॉर शुअर.
क्या बात है.
But he's got he's got his ways.
Tanishka, किती ओरडा खाल्लायस, किती कौतुक के- करून घेतलंयस?
कौ खूप ओरडा आणि <laughs>
Seventy five twenty five I think is the good ratio.
बस असं असं आहे.
येस. हो, म्हणजे मी अशी आहे की सर बरोबर आहे, सर काय करू का? तर यांच्या एक तर ब्लँक फेस, तर आपल्यालाच असं होतं की केलंय ना मी, की नाही वाईट केलंय वगैरे.
केलंय नाही म्हणजे कळत नाही.
पण एकदा सर म्हणाले की छान होतंय पण अजून छान होऊ शकतं. मी ओके ओके ठीक आहे, होते काहीतरी काहीतरी होतं.
होते होते काहीतरी होतंय.
काहीतरी घडतंय. वा वा वा. पण हा, येस.
पण मी तुला एक लोकेशी लोकेशची खासियत सांगू का? आता खूप वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. लोकेश जर का माझ्याशी बरा वागला ना तर मला भीती वाटते <laughs> की नाही नाही मग काहीतरी चुकलंय. तो जोपर्यंत माझ्याशी वाईट वागत असतो तोपर्यंत मी चांगलं काम करत असतो नक्कीच. <laughs>
असं किती वेळा बरं वागलाय दादा?
आठवावं लागेल मला.
मला वाटतं दादा आत्ता पण थोडं कौतुक होऊन जाऊ दे.
कोणाचं याचं अरे
अरे देवा नको नको.
हा,
तो माझा लाडका आहे, अत्यंत लाडका नट आहे माझा. खूप छान, खूप सिन्सिअर आहे आणि खूप आवडतो मला. त्यामुळे ह्याच्यावर काम करताना नेहमीच मजा येते.
चला पुढ- पहिल्या पिक्चर मध्ये पासून ते आता जे हे सुरू झाले ते
येस,
हो
आता पुढच्या अनेक फिल्म मध्ये हे
प्रश्नच नाहीये.
बरं, जर बरा वागला तर पुढच्या फिल्ममध्ये पण असेल.
बघ, कळलं कळलं कळलं.
आता बरं वाटलं ना पण. वा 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 हा
Feels like home.
Wow, thank you guys, thank you so much. आणि ही कमाल जमवाजमवी आहे, त्यामुळे ती थिएटरमध्ये कमाल दिसणार आहे आणि प्रेक्षकांनाही तेवढीच आवडणार आहे. मला खात्री आहे लोक जमवाजमवी करत थिएटरमध्ये गर्दी करणार आहे.
येस,
सो तुम्ही सांगताय का मी सांगू दहा एप्रिलला भेटा म्हणून?
आम्ही सांगतो.
येस.
येस, सो दहा एप्रिलला लोकेश गुप्ते दिग्दर्शित अशी ही जमवाजमवी, अशोक सराफ आणि वंदना गुप्ते एकत्र, म्हणजे किती धमाल असेल ती बघायला दहा एप्रिल रोजी तुमच्या जवळच्या, लांबच्या, परदेशातल्या कुठल्याही थिएटरमध्ये जा आणि नक्की थिएटरमध्येच ही फिल्म बघा. दहा एप्रिल, अशी ही जमवाजमवी.
जमवाजम.